MSCB फुल फॉर्म सांग बरं.
मायक्रोसॉफ्ट.
मटन भाकरी, चिकन भाकरी तर नाही का सगळ्यात भारी चवानी ते आपुलकी होतं पहिलं. मला आठवतंय. काहीतरी साधारण 900 रुपये बिल झालं आमचं. एक स्पेशल चिकन थाळी, मटन थाळी आलाय. आणि आज गुरुवार, लाईट नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेले दुपारचे ऑलमोस्ट 12 वाजायलेले. तर आत्ताच उठलोय मी. आत्ता उठून जस्ट मग चहा घेतला. नेमकं आज गुरुवार आहे आणि आता 12:30 वाजेला लाईट गेलेली आहे आमची इथं. गुरुवारची बेसिक लाईट जाते तशी. दादा, जेवला का नाही? काय खाल्लं?
हा.
काय खाल्लं? <laughs> जाऊ का? या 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 <laughs> या दिवस ढकलायला.
कॅमेरा काय आधीच लागलेला असतोय काय गाडी?
आता आम्ही जाणार आहे इंदुरीला. आमच्या डोक्यात होतं कुठं जायचं, कुठं जायचं. जगदंबाला जायचा प्लॅन झाला होतोय, बट आता 1 वाजलाय नाही का. वारजेमध्ये ना जास्त ट्रॅफिक लागतं. वारजे आणि त्यामध्ये कोणचं आहे, बावधन बिवधन साईडला नाही का, ते जर अडकलो ना जास्त ट्रॅफिक असतंय. म्हणून आमचं ठरलं की आपण जाऊ मटन भाकरी खायला आपल्या इथं आपुलकी हॉटेलला. सगळ्यात जुनं हॉटेल जर कुणी असं ना स्टार्ट केलेलं आपुलकीचं, म्हणजे मटन भाकरी, चिकन भाकरी तर नाही का सगळ्यात भारी चवानी ते आपुलकी होतं पहिलं. मला आठवतंय 2012 पासून, 12ला जायचं आम्ही 2012ला.
तिथं.
हा, अरे कुणाचं हॉटेल कुणाला माहित पण नव्हतं चिकन थाळी काय असते, मटन थाळी, चिकन थाळी असती काय.
त्यांनी पहिले.
हा, त्यांनी जाऊ द्यायचं आणि लय चालायचं वाईट. पण नंतर काय झालं काय माहिती, त्यांनी मार्केटिंगला कमी पडली नाही कधी. आता सोशल मीडियावर जास्त मार्केटिंग आता आलेच वाटतं नाही. रील बघितली यांची मी, पण आता बनवली पण भारी त्यांनी. म्हटलं मग जाऊ, जवळ पण आहे आणि पहिलं नाव आहे तर त्याचं एकदा जाणं बनतंय बाई.
3, 2, 1. Anywhere I'm at, turn the city up. I could flip a dollar to a million. I don't like to brag, but I'm really on. 3, 2, 1.
Anywhere I'm at, turn the city up. 3, 2, 1. I don't like to brag, but I'm really on. It's a new day, day's been new. Been a decade since I made it out of rental. We some owners, baby, we don't got no rent due. Might trick, but my wife, you like to trick too. Merry Christmas, hey, Saint Nick. What we want get, we on wait list. How we got here doesn't make sense. Have patience, that'll make sense. 3, 2, 1. Anywhere I'm at, turn the city up. I could flip a dial to a million. I don't like to
start ना.
पोचलं या हॉटेलजवळ, हॉटेल आपुलकी इथं. हे ना बेसिकली ना इंदुरी गाव इकडं मागं आहे, नदी आपली इंद्रायणी नदी क्रॉस केली ना, असं इथून रोड बघा जायला, तिथं आपुलकी हॉटेल आहे. सगळ्यात भारी बरं का. जर कोणी चालू केला असेल ना मटन चिकन थाळी सगळ्यात पहिली, मला आठवतं ते यांनीच केली भाऊ. आता एवढी वाईट अवस्था याची राव, कस्टमर पण नाही रे याला, मार्केटिंगला चुकते राव. टेस्ट असन बघू टेस्ट कशी याची.
फीडबॅक देतो आम्ही तुम्हाला.
आपल्या माणसाला का नाही द्यायचं राव, जाऊ दे ना आपली माणसं पुढं. तू काय खाणार? Mutton chicken?
Chicken chicken.
Chicken chicken थाळी स्पेशल घेऊ, मी मटन थाळी घेतो.
हां.
रेट बरोबर आहे एकदम. त्यांचा मेनू एकदम सिम्पल आहे बरं का, बघ ना, लक्ष देईन असायला की
असंच पाहिजे डेकोरेशन.
एकदम सिम्पल पाहिजे, लय कॉम्प्लिकेटेड नाही पाहिजे, माहिती का. हे एकदम व्यवस्थित आहे, मला तर आवडला भाऊ. या साईडला व्हेज आहे आणि या साईडला नॉनव्हेजचा मेनू आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही इथं बनवले. कसं आहे आता, पहिले एवढं नव्हतं, पहिले लय साधं होतं, पहिले साधं होतं, आता लय भारी बनवले.
तर माहिती ना.
ओ हा दगड आहे ना, हा रत्नागिरी साईडचा असतोय. ते कायचा दगड म्हणतात माझ्या लक्षात नाही राव याला.
ॲल्युमिनियम.
नाही नाही दगड असतो रे, जमिनीतून काढतात दगड, कट करतात डायरेक्ट, आणि तो जेवढा साचा असतो ना तसा दगड बनतात मापाचा.
आयला माझ्या लक्षात नाही खरंच राव. मी रत्नागिरीमध्ये लय वेळा भेटलेला आहे. सेटिंग बिटिंग पण बरीच रे. फॅमिली तिकडे आहे आणि त्या साईडला मागं ड्रिंकवाल्यांचं मागं आहे आणि नॉनव्हेज व्हेजवाल्यांचं पुढं आहे फॅमिली बिली साईडला.
चीअर्स.
ओके, भारी बनवलं यांनी. वर पत्र्यात इथून व्हेंटिलेशन पण होतं बघ आता, म्हणजे गरम नाही लागत जास्त आता. रितेशने घेतलेली स्पेशल चिकन थाळी. त्यात काय आहे, शिवडा मासा आहे, सुकं चिकन, कालवणातलं चिकन आहे आणि हे काय त्याला काय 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 असतं रे, आळणी.
आळणी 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 आळणी.
हा सेम असंच आहे, फक्त हे मटन आहे माझं. ते चिकन थाळी आणि मटन थाळी आहे. स्पेशलमध्ये सेम आहे ते सगळं, फक्त चिकन मटन वेगळं आहे. टेस्ट भारी आहे,
भारी आहे.
मास आहे चांगली.
आवडलं पण.
आता आम्ही इथं जेवण केलं, झालं आमचं जेवण. काहीतरी साधारण 900 रुपये बिल झालं आमचं. एक स्पेशल चिकन थाळी, मटन थाळी, पाण्याची बॉटल वगैरे, मसाला पण घेतला. पण टेस्ट भारी तशी वाटलं तर नाही का, त्या बाकीच्यांच्या कम्पेअर केलं ना आमच्या इकडं तर याचं चांगलंच आहे. यायच्या लायकीचं आहे भाऊ. चांगलं हॉटेल बनवलं रे यांनी. खर्च पण लय केला आता राव यांनी.
चांगले केले आतून.
झाड बिडं पण लय मोठी लावल्यात, पार्किंग पण चांगली बरीच रे. आणि या साईडला नदी आहे, इकडं लय भारी व्ह्यू भेटतो माहिती का. टॉयलेट पण आहे, बाथरूम पण आहे, इकडं गार्डन बिर्डन आहे. इकडून ड्रिंकवाल्यांना आहे आणि इकडून व्हेज आणि नॉनव्हेज आणि आपले फॅमिलीवाल्यांना आहे. फॅमिलीवाल्या सेक्शनला वेगळं गेले, दारूवाल्यांना वेगळं गेले. ठीक आहे ना, सही बनवले. चला जाऊ घरी आता. आता किती वाजले राव? एक 2:30 वाजले राव, 2:30 वाजले आत्ता. जेवण नव्हतं केलं, डायरेक्ट जेवायला आलो इकडं. भारी हॉटेल आहे.
Brag, but I'm really on 3, 2, 1. Anywhere I'm at, turn the city up. 3, 2, 1. I don't like to brag, but I'm really on. Picking up the slack, joining in this prime way, I'm getting to the rack. I do what I want, when I want, where I want, no cap. Put in all work, now I'm getting to the back. 25-8, I got money on my mind. Live life great, but I'm always on the grind. Navy blue tank, I don't wear for the time. Real hustler, baby, throw my rollie in the sky.
Get ready for blast off.
Ball point and cushy, so you know it's berserk. Trevor on the mix, so you know we gon' work.
I might leave in one, find a beach and go surf. I'ma ride the wave till I'm out of this earth. 3, 2.
E चम्मो दादा बिपल्यात रे बसल्यात निवार गोडी बघ रे त्या कपल हिच्यासोबत असली काय चिटकून याला याला सोडून जात नाही काय ती.
कपाळ बघ कसे आहे ते. कपल आहे. लिगली रिलेशनशिप मध्ये आहे ते.
कुठं आहे हमाली? हमाली कुठं आहे?
आम्हाला आई वरलं रानात गव्हाला आहे आज आम्हाला.
अरे तुला का आंघोळ बिंघोळ करून देतात का नाही घरची? का टाकायला देत नाही पाणी?
त्यांना सांगितलंय जीवनात कष्टाशिवाय पर्याय नाही.
काय
कष्टाशिवाय हे आहे ना राहिलेली वर गुंठ राहील.
इथं पांढरचा कंपनी बशी. आणि आता किती किती गुंठ्यात गहू लावले तू? होय, 3 गुंठ्यात.
हा? 3 गुंठ्यात गहू
आणि 3 गुंठ्यात किती पीक आहे ना तुला? किती येईन कट्ट?
घरी खाण्या एवढं.
हा 3-4 तरी पण विचारतोय रे, मला नाही कळत त्यातलं.
3-4 म्हणजे तरी दोन इन होईन, दोन होईन पाण्याकार.
अरे मला कळत नाही म्हणून विचारतोय रे तुला.
हा
तीन घरी खाण्या.
प्रगतशील शेतकरी तू रे, मी नाही रे.
दोन अडीच होईन, दोन अडीच. इथं उलटलं गार हवाय बघ ना, वाटत काय गरम होतंय पण.
मग खरंच की राव
चटई आणून इथं बसतोय.
इथे
या गाडीची एक खासियत आहे,
पाणी द्यायला आलाय आणि आज गुरुवार पाणी लाईट नाही. किती छान आहे रे तू. होय
त्यांनी बदाम सकाळचे नाही दुपारी घालले होते ना.
नक्की बदाम खाल्लं का ते वरचं छिलका खाल्ला तू?
छिलका.
शांत बस रे, तुला काय काम नाही.
कष्टाशिवाय जीवनात पर्याय नाही.
अरे लाईटच नाही मग आला कशाला तू?
गहू के कांडे देखे.
भाऊचा गहू आहे. चला.
ताण लागली होती रे.
अरे पाणी प्यायचं होतं रे, का होत पाण्यासाठी थांबलो होतो इथं. याची मोटर चालू आहे ना आता तर. चला आता टाकला घरी आपला आपल्या. चला चहा घेता का?
आम्हाला आमच्या गाडी पशी सोडा, आम्ही आमच्या चहा पिऊन भाऊ.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घेवा.
तो कष्ट कष्ट कुठं आता भरतो? होय,
आता 4ला दुकान.
नाही, दुकान कधी उघडलं?
4 वाजून गेले का?
वाजून गेले का? मग आता कुठं आहे तू?
जायचं जरा MSCB
कुठं?
MSCB office.
M का बरं टचतो का आता? का क्वार्टर बोलायला लागला एवढं? मला तेच कळाला. MSCB चा फुल फॉर्म सांग बरं.
मायक्रोसॉफ्ट.
आपला व्हिडिओ चालू करतोय ना.
काय नाही दिवस काढतो. येडा आहे काय?
अरे कामच नाही म्हणलं करणार तरी काय दवा. हा? गरीब घरी गेला ना, फुल तंदुरी कोंबडी होती रे.
मला 15 दिवसांनी पेपर आहे म्हणून मला काय लोड.
हा, तो 16 तारखेला डायरेक्ट शेवटचा.
15ला.
15ला मग काय तू हवं आता. त्याचे नीट कडी काढ, कडी हाताला लागते यार कडीनी.
छाती दाबायला लागली ना.
लई अडई.
घाटात काय लावित नाही.
सोनीला नाही यायची का? सोनी चल, सोनी चल, सोनी.
बैल उडवतोय. गोड जुळो.
अरे त्याला फक्त आहे ना पत्र्या उठलाय पण असं असं.
आज बैल धरतोय गाव. ओढून घे. त्याने आतून थांब, आतून थांब, आतून थांब.
बाहेर बांधाय चालू गेलंय नेता. किती 4:30 वाजले ना आता? 4:30 वाजता बाहेर बांधते ती.
अरे
घे ना थोडी, घे ना की असा.
मुरकीला अडतोय आणि ए ते नको ए. अरे
चला आपलं घरी. आता आली सगळी आणि आम्ही चाललो आता घरी. रितेश भाऊ चल.
आलो जनावर पण आले.
किती वाजले बाई? 4:30 वाजले रे आता.
आई गं.
कशी फेकली गरम हवा. आता चाललोय आम्ही घरी डायरेक्ट. घरी जाऊ मस्त मी चहा पिणार आहे आता. मला पहिले ना गार पाणी प्यायचं हवा.
मी तर पहिलं बघ इथं लय ताण आणलं बाबा.
One. Anywhere I'm at, turn the city up. I could flip a dollar to a million. I don't like to brag, but I'm really on 3, 2, 1. Anywhere I'm at, turn the city up. 3, 2, 1. I don't like to brag, but I'm really.
दादा चहा प्यायचा का?
हा.
चल चहा प्यायला चल की.
आलो ना, आलो ना.
किती वेळा चहा प्यायला आज सकाळी उठून?
एकदा नाही पिलो सकाळी.
नाही झाला?
तीन चार वेळा पिलो चहा.
<laughs> 3-4 वेळा प्यायला का? मग काय खोटं बोललो तू?
हा, तीन तीन वेळा पिलो.
तू तर पकायला बडे रे. चल आई कोरा चहा कर, मस्त चहा घेऊ आता. मग drone चार्जिंग लावायचं आहे. drone चार्ज केल्यानंतर आपण drone फ्लाय करणार आहे आज. माझ्या डोक्यात प्लॅन आहे. बरं दिवस drone पण नाही फ्लाय केला आपण. ड्रोनच्या बॅटरी आहे ना सगळ्या डेड, एक पण चार्ज नाही. फक्त 10 मिनिटं फ्लाय होईल ना एवढं तर चार्ज करायला पाहिजे याला.
आईला मध्ये स्लाईड गेल्यामुळे ना एकच बॅटरी आपली चार्ज झाली ड्रोनची. VRची बॅटरी किती चार्ज झाली? दोन कांडी फ्लाय करण्यापुरते. ओके डन, जाऊ घेऊन जाऊ का? जातो मी ड्रोन फ्लाय करायला. रितेश काय फोन उचलीत नाही, एकटाच जाऊ आता.
3, 2, 1. Anywhere I'm at, turn the city up. I could flip a dollar to a million. I don't like to brag, but I'm really on. 3, 2, 1. Anywhere I'm at, turn the city up. 3, 2, 1. I don't like to brag, but I'm really on. It's a new day, day's been new. Been a decade since I made it out of rent too. We some owners, baby, we don't got no rent due. Might trick, but my wife, you like to trick too. Merry Christmas, hey, Saint Nick. What we want get, we don't wait list. How we got here doesn't make sense. Have patience, that'll make sense. 3, 2, 1. Anywhere I'm at, turn the city up. I could flip a dollar to a million.
आता आलो आपण आपल्या लोकेशन ड्रोन फ्लाय करायला. त्या साईडला आपण गाडी लावली जिथं दरवेळेस लावतो गाडी, आणि तिथंच खालून जाऊ फ्लाय करू ड्रोन. बराच दिवस झाला ड्रोन फ्लाय नव्हता केला. लई नाही आहे, एकच बॅटरी आहे आणि VRच्या दोन कांड्या आहे, जेणेकरून मला वाटतं एक 5-1 मिनिट आपल्याला ड्रोन फ्लाय करता येईल. आणि नेमकं आहे ना सूर्याच्या अगेन्स्ट असल्यामुळे ना इकडं फुटेज चांगलं भेटतं. सूर्याच्या जवळ समोर असतं ना त्यावेळेस फुटेज तेवढं खास भेटत, अगेन्स्ट असल्या भारी फुटेज भेटतं. जाऊ ड्रोन फ्लाय करू आज.
आता मी ड्रोनचं फुटेज घेतोय नाही का मोबाईलमध्ये, आणि इथं मी ड्रोनचे प्रोपेलर काढून ठेवलेले. भारी वाटलं राव. तो हा ड्रोन फ्लाय करायला खरं थ्रिल आहे. पण FPV ना, FPV मध्ये ना फर्स्ट पर्सन व्ह्यू त्या गॉगलमध्ये भारी वाटतं. ज्यावेळेस फ्लाय करतो ना, ज्यावेळेस हाय एकदम टॉपला असतो, त्यावेळेस वरचा व्ह्यू लय जबरदस्त दिसतो. आणि मला आहे ना अजून ते पलटी वगैरे करता येत नाही का, फ्लिप पण होतो हा ड्रोन. तरी पण नॉर्मल असं जरी केलं ना कर्व, त्यावेळेस व्ह्यू लय बाप दिसतो राव. तरी अजून आहे ना 720p आहे, अजून 1080p मला पण आलेला अजून व्हर्जिन गॉगलचा. नवीन आवटावाला आहे ना त्याचा आलेला वाटतं, तो मला चेक करायचा आहे. तो जर याला चालला ना तर हा रिप्लेस करू आपण, हा देऊन तो नवीन घेऊ. माझ्या डोक्यात त्याचे, कारण याला लय तामजाम आहे धरायचा, अँटीना पण लावा, हे लावा, ते लावा, बरंच काम आहे याचं. आवटाचं बघतोय ना, नॉर्मल असं फ्लिप होत आहे, त्या फ्लिप वर उघडलं की झाला, अँटीना उघडला लगेच. आणि ठेवायचं लय सोपं आहे, फक्त याला पेअर व्हायला पाहिजे.